आज आपण ऐकणार आहोत एक अशा संत महापुरुषाची बालकथा ज्याचा स्वभाव सर्वसामान्यपेक्षा वेगळा होता. बालवयात ज्याच्या गोष्टी लोकांना विचित्र वाटत होत्या त्याच्या पुढे जाऊन त्याच्या संतत्वाच्याच लक्षण ठरल्या. ही आहे बाळप्पा उर्फ संत बाळूमामांची बाललीला. बाळप्पा शूद्र प्रकृतीचा होता, पण खाण्यापिण्याकडे फारसे लक्ष नसे. तो हट्टी नव्हता आणि वात्रटपणा त्याच्या अंगाला कधी शिवलाही नव्हता. त्याचा मोठा भाऊ भैरू भैरू म्हणायचा, हा आपल्यासारखा नाही. चार पाच वर्षांचा झाल्यानंतर तो वेडसर वाटू लागला, कारण तो एकांतप्रिय होता. बाळू कधीही दंगा करत नसे, उलट गंभीर विचारात मग्न असायचा. पण त्याला एक विचित्र सवय होती. पायांनी मागे जायचा, उड्या मारत मारत थेट अर्धा किलोमीटर फेरा मारायचा. लोक बोलायची, बाळूच्या मागं भूतच लागलंय. बाळप्पाची आई विचारायची, बाळू तू कशाचा विचार करत बसला आहेस? महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत रामदास स्वामी सुद्धा बालवयात काही दिवस बेपत्ता झाले होते. पुढे ते आपल्या वाड्यात अंधारात गंभीरपणे चिंतन करत बसलेले आढळले. नारायणा, तू कसला विचार करीत बसला आहेस? या आपल्या आईच्या प्रश्नाला रामदास स्वामींनी उत्तर दिले, चिंता करतोय विश्वाची. छोट्या बाळप्पाचं असंच काहीतरी उत्तर होतं. घराबाहेर लोकांनी त्यांना खुळा बाळू असेच नाव दिलेले होते. कायम त्याला खुळा बाळू खुळा बाळू असेच बोलत असे. बाळप्पा नेहमी आपल्याला त्यांच्या लहरीतच दिसत असे. त्यांची वागण्याची पद्धत जगावेगळीच होती. त्याला बाबळीच्या काट्यावरती झोपायला आवडायचं. तो कायम काटेरी कुंपणावर टेकून बसायचा आणि म्हणायचा, हीच माझी खुर्ची. झाडाच्या टोकावर चढून म्हणायचा, हेच माझं शिखर आहे. ही सगळी बाललीला ऐकून लोक त्याला खुळा बाळू म्हणायचे. बाळूच्या येडसर वागण्यामुळे वडीलधाऱ्यांना वाटू लागलं की याच्या अंगामध्ये भूतच शिरलंय, याला वारच लागलंय. वडीलधाऱ्यांनी मांत्रिक आणले. त्या मांत्रिकाने आपले प्रयोग केले. किती प्रयोग केले, काही केलं तरी बाळप्पा तसाच राहिलेला होता. देवर्षी, ज्योतिर्षी, बुवा व महाराज यांच्याकडून बाळप्पाला झालेले बाधा काढण्याचे प्रयत्न होतच होते. त्यांना मिरचीचा धूरसुद्धा दिला गेला, पण मामांना काही होत नव्हतं. त्यांनी सहज सोसून घेतलं सगळं, तरी ते सहज हसत राहिले. प्रत्येक असामान्य मुलामध्ये दडलेलं असतं काही ना काहीतरी खास, पण आपल्याला फक्त ते ओळखता आलं पाहिजे. पण ज्याला त्या काळात वेडसर म्हणलं गेलं तो पुढे संत बाळूमामा म्हणून महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात पूजला गेला. असा तो संत होता बाळप्पा.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांगभलं, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं चांगभलं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं.